नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण GK म्हणजे जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान या विषयाशी संबंधित काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं बघणार आहोत, जे तुम्हाला SSC, RRB Group D, MPSC, police भरती, तलाठी भरती इत्यादी स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकते. चला तर मित्रांनो, कुठलाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी प्रश्न सोपेपासून कठीण होत जातील आणि कुठल्याही प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, भारतात संविधान कधी लागू झालं होतं? तर 26 जानेवारी 1950ला लागू झालं होतं. पुढचा प्रश्न आहे, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर राजस्थान आहे. पुढचा प्रश्न आहे, लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर उत्तर प्रदेश आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतात चहाचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर आसाम या राज्यात होते. पुढचा प्रश्न आहे, कॉफीचे उत्पादन भारतात कोणत्या राज्यात होते? तर कर्नाटक या राज्यात होते. पुढचा प्रश्न आहे, लवंगचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर तमिळनाडू या राज्यात होते. पुढचा प्रश्न आहे, जगात सर्वात जास्त दूध उत्पादन कुठे होते? तर जगात सर्वात जास्त दूध उत्पादन भारतात होते. पुढचा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्र संघाची स्थापना कधी झाली होती? तर 24 ऑक्टोबर 1945ला झाली होती. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे शहर कोणते आहे? तर टोकियो. पुढचा प्रश्न आहे, प्रधानमंत्री जनधन योजना कोणी सुरू केली होती? तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केली होती. पुढचा प्रश्न आहे, स्वच्छ भारत मिशनची स्थापना कधी झाली? तर 2 ऑक्टोबर 2014ला सुरू झाली होती. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले उपग्रह कोणते होते? तर आर्यभट्ट हे भारतातील पहिले उपग्रह होते. पुढचा प्रश्न आहे, संविधानमध्ये मूळ रूपाने किती अनुच्छेद आहे? तर 395 अनुच्छेद आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तर वाघ आहे, टायगर. पुढचा प्रश्न आहे, मिसाईलमॅन या नावाने कोणाला ओळखले जाते? तर डॉक्टर APJ Abdul Kalam यांना. पुढचा प्रश्न आहे, अशोक चक्रमध्ये जे तिलिया असते म्हणजे आरे जे लाईनी असते ते किती आहे? तर 24 आहे. पुढचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या काठावर उदयास आली? तर सिंधू नदी. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय गान जन गण मन हे कोणी लिहिले होते? तर रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले होते. पुढचा प्रश्न आहे, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोणाला म्हटले जाते? तर दादासाहेब फाळके यांना म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, कम्प्युटरचे जनक कोण आहे? तर चार्ल्स बॅबेज, चार्ल्स बॅबेज. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संसदेचे किती सदन आहे? तर 2 सदन आहे, लोकसभा आणि राज्यसभा.
पुढचा प्रश्न आहे, भारतातील राष्ट्रीय फूल कोणतं आहे? तर कमळाचं फूल आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे पर्वत कोणते आहे? तर माउंट एव्हरेस्ट आहे. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर शीन नदी. तर मित्रांनो, हे होते काही महत्त्वाचे GKचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे, जे तुम्हाला RRB Group D, SSC, तलाठी भरती, MPSC कुठल्याही स्पर्धा परीक्षेत विचारले जाऊ शकते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनल successful future begins subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, नमस्कार.